पक्षाला पालकमंत्रीपद दिलं जात नाही, हा आमच्यावरचा अन्याय आहे आणि कुठेतरी घराणेशाहीचा आरोप करण्यात येतोय, याला तुम्ही कसं उत्तर?
ते एक तर याच्यामध्ये आहे की आम्ही सगळेच निवडून आलेलो आहोत. आज काही आम्ही घराणेशाही आणि हा विषय तर त्याच्यामध्ये असूच शकत नाही, कारण आम्हाला लोकांनी निवडून दिलेला आहे. आम्हाला मायबाप जनतेने ह्या ठिकाणी बसवलेलं आहे आणि आमच्या नेतृत्वाने ती आम्हाला जबाबदारी दिलेली आहे. त्याच्यामुळे पालकमंत्री त्या त्या तिथल्या तिथल्या जिल्ह्याच्या मंत्र्याला असं वाटत असतं की त्यांनी पालकमंत्री व्हावं. ती इच्छा व्यक्त करण्यामध्ये काहीही वावगं नाही, पण ती इच्छा व्यक्त करत असताना ती कशा प्रकारे आपण करतो ह्याला मला वाटतंय जास्ती या ठिकाणी महत्त्व देणं गरजेचं आहे. आज असे अनेक जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांना स्वतःचे जिथं आमचे पण मंत्री आहेत त्यांना तिथलं पालकमंत्रीपद नाही मिळालेलं आहे. ज्या वेळेला तीन पक्ष एकत्रितपणाने काम करत असतात, महायुती म्हणून आम्ही काम करत असतो, त्यावेळेला कुठं ना कुठं तरी काही ना काही ॲडजस्टमेंट तडजोडी या येतच असतात. आता आमचेही बऱ्याच ठिकाणी मंत्री आहेत, लातूरमध्ये आहेत, कोल्हापूरमध्ये आहेत, नाशिकमध्ये तर सात आमदार आणि दोन मंत्री आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. पण एक संयुक्तिक निर्णय झाला आणि त्यातून ज्यांना पालकमंत्री पदाची जबाबदारी तिथं देण्यात आली, कोल्हापूरची शिवसेनेच्या आंबेडकर मला वाटते मंत्री आहेत त्यांना देण्यात आलेली, तिथे आमचे मुश्रीफ साहेब सिनियर मंत्री आहेत, पाच का सहा सहावी टर्म आहे त्यांची. पण ज्या वेळेला लातूरला आमचे बाबासाहेब पाटील मंत्री झालेले आहेत, साताऱ्याला मकरंदाबा मंत्री झालेले आहेत, तिथे भारतीय जनता पक्षाचे सुद्धा दोन आहेत, शिवेंद्र राजे मंत्री झालेले आहेत आणि जयकुमारजी आहेत, पण तरी सुद्धा शंभूराजे तिथं पालकमंत्री झालेले आहेत. त्याच्याबाबत काय आमचं म्हणणं नाहीये. शेवटी महायुतीचे ज्या वेळेला नेतृत्व बसतात आणि ते काही संयुक्त निर्णय घेतात, तो निर्णय मान्य करणं कोणाच्याही बाजूने असो तरी मान्य करणं ही त्या ठिकाणी आमची जबाबदारी आहे. त्यांनी बसून निर्णय घेतलेले आहेत म्हणजे काही ना काही कारणं त्या संदर्भातली आहेत आणि महायुतीमध्ये आपण आहोत तर सगळ्यांचं काही समाधान होऊ शकत नसतं. शेवटी कुठं ना कुठं तरी ॲडजस्टमेंट करूनच, जसं संसार चालवत असताना सुद्धा नवरा बायकोला ॲडजस्ट करूनच तो चालवावा लागत असतो, तसं महायुतीमध्ये सुद्धा काही ना काही ॲडजस्टमेंट्स आपल्याला कराव्याच लागत असतात. माझी स्वतःची भूमिका आहे की पालकमंत्रीपद हा एक भाग झाला, हा मंत्रिपदातल्या किंवा महायुतीच्या सर सबंध कामकाजामधला एक घटक आहे, हे काही संपूर्ण महायुतीच्या सरकारचं कामकाज नाहीये. त्याच्यामुळे आज मंत्री म्हणून मी महिला व बालविकास विभागाची मंत्री म्हणून काम करते, दोन वर्ष मी जिल्ह्याची पालकमंत्री नव्हती, मी त्या संदर्भातली कधी मागणी किंवा कधी त्या संदर्भातली माझ्याकडनं कधी हेही झालं नाही. उदय सामंत साहेब आमचे पालकमंत्री होते, आम्ही त्यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यामध्ये काम करत होतो, चांगल्या पद्धतीनं काम करत होतो. कधी त्या संदर्भातली एक छोटीशीही तक्रार ही दोन वर्षाच्या कालावधीमध्ये आली नाही. त्यामुळे त्यांनी चांगल्या पद्धतीनं आमचा जिल्हा सांभाळला, आम्हाला सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं त्यांनी जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. आत्ता पाच वर्षाच्या साठी आम्ही काम करत आहोत, मी मंत्री म्हणून काम करते, भरत शेठ मंत्री आहेत, तिथं पलीकडे योगेश कदमजी असतील, उदय सामंत साहेब आहेत, पलीकडे नितेश राणेजी आहेत. त्यामुळे हा एक भाग झाला. पण मंत्री म्हणून कोकणाला पहिल्यांदाच पाच मंत्रिपदं मिळालेली आहेत आणि त्याच्यामध्ये कोकण आपण किती विकासात्मक दृष्टीने पुढे घेऊन जातो, माझ्या दृष्टिकोनातून हा मुद्दा जास्ती महत्त्वपूर्ण आहे. आपण जर आपापसात मतभेद आणि भानगडी करूनच जर लोकांपुढे ती उदाहरणं ठेवत राहिलो तर जनता ही आपल्याला त्या त्या पद्धतीनं त्यांना काही ह्या अशा पद्धतीच्या काही कुरघोड्या प्रत्येक वेळेला आवडत नसतात. त्याच्यामुळे आम्ही त्याच्यातनं अलिप्त राहतो. आम्ही ज्या राजकीय संस्कृतीतून येतो ते मला अशा पद्धतीची काही शिकवण नाही की मी त्याच्या संदर्भात येऊन प्रसारमाध्यमांमध्ये बोलावं. त्यामुळे माझी माझा राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय शिंदे साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वावर विश्वास आहे की जे काही त्या संदर्भातला योग्य निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल.
पण ताई, रायगडमध्ये जशा पद्धतीने आंदोलन झाले, महामार्ग रोखले गेले, तुमच्यावरती जशा पद्धतीने टीका टिप्पणी झाली, जी भाषा वापरली गेली, या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मी आपल्याला म्हटलं की कोणाची इच्छा असणं ह्याच्यामध्ये काही चुकीचं किंवा वावगं नाही, पण ती इच्छा व्यक्त करत असताना आपण कशा पद्धतीनं करतो हे प्रत्येकाचे वेगवेगळे त्याच्याकडे बघणारा दृष्टिकोन असतो. त्यांचा तसा असेल, माझा तसा नाही आहे, हा इतकाच फरक आहे, बाकी काही नाही.
लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये तुम्ही देणार, म्हणजे अ, अशा पद्धतीचा अ, तुमच्या.
हां.